भवानी यात्रेनिमित्त आपण जो कीर्तनी भंडाराचा कार्यक्रम असतो, महाराज तुम्हाला गर्दी कमी दिसली आणि पाठीमाग आहे ना लावणी चालू आहे. हा हाऊसफुल आहे. पण मी वारकरी आहे, मला वाटलं पाठीमागं जे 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 हिसाबाची तिथी राहते, आपल्या हिसाबाची राहते. आणि खरं म्हणजे आनंद या गोष्टीचा आहे, कालपासून, काल सकाळी अभिषेक झाला, माझ्या माता बहिणींचा भंद्याचा देवीचा नवसाचा कार्यक्रम झाला, 12 गाड्या झाल्या, जळ झाला, रात्री छंद झाला तमाशाचा. आज भंडारा आणि कीर्तन आणि उद्या कुस्त्याचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे आई जगदंबेच्या मी गाव करायचं आणि माझ्या आजोबा असतील, पंजोबा असतील, ज्यांनी देवीची स्थापन केली, ज्या गावकऱ्यांनी जे हयात नाही, मी असेन नसेन माझ्या कार्यातून दिसेन. जरी गावातली माणसं, माझ्या परिवारातली माणसं काही जरी नसली, पण त्यांनी काय कार्य करून घेतलं हे मुकुंदवाडी गावाचं वैभव आहे. मी त्या सर्वांना नमन करतो, त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. काही आठवणी म्हणून सनी काही सत्कार करायचे. मी देवीचे पुजारी आमचे देवदास असतील, प्रकाश भाऊ असतील, यांनी इथून यावा. मी जे गेल्या काही वर्षापासून मला कळत नाही तसे आमच्या 12 गाड्याचे दोन सोलीने गाड्या बांधण्याचा ज्याचा मान असतो त्या आमच्या गायकवाड परिवाराचे असतात. मी त्यांचा सत्कार करण्यासाठी मी गंगाधरांना गायकवाड असतील, राधानाना असतील, प्रकाश अण्णा असतील, कल्याणराव असतील, ज्ञानेश्वर भाऊ असतील, परमेश्वर भाऊ असतील, आणि खालचं काय आहे ना, खालचं वसंत भाऊ असतील, ह्या सगळ्याचा सत्कार फोटो देऊन मी आमचे देवदास भाऊ, बनशी भाऊ, मोती भाऊ, प्रकाश भाऊ यांना विनंती करतो, या सर्व गायकवाड परिवाराचा आपण सन्मान करावा.
त्यानंतर सूर्यभान तात्या शिंदे, ते जरी नाहीये, त्यांच्या मुलाला मी फोन केला होता. त्यांच्याकडे मान असतो, आमच्याकडे वेणी बांधतात, ती वेणी त्या जाड्याला बांधतात आणि तिला बांधून सनी ते बांधण्याचं काम ते करायचे, ते नाहीये. त्यांचा मुलगा संतोष शिंदे, त्यांची जबाबदारी त्यांच्यावर आहे. करा ना सत्कार, करा ना पहिले. शाल टाका, शाली घ्या ना, फोटो द्या सगळ्याला, वर या ना असं. नंतर वारकऱ्याचं तू हे दे. उद्धव आपलं इथे बरं आहे, रोज असते चिंचेच झाडाला, पण मी माझं प्रकाश असो बरा नंदू ये इथून. आमचे आजोबा तीन वडील सहित तिघं आणि सगळ्यांचा सन्मान होणार आहे. आमची वारकरी संप्रदायातली देशातवार अण्णा आहे, तर करावं अशी विनंती करतो. ये ना, पंशी येते. मी आमचे बुट्टे परिवाराचे आई वडील गेल्यावर माझ्या भावाने माझ्या भाऊजे आणि ती काहीतरी द्या लागतं. साठी बाबाला भाड्याला पैसे
बाबा
कोणी तुमचाही सत्कार करा जवळ पाटील आणि सगळ्या टाळकऱ्याला हे शाल्टात जगदीश नंतर घे, पहिले यांचे घ्या शाल्टात दे, फोटो दे, नंतर फोटो काढू आपण सोबत.
हे त्यांना द्या. आपल्या इथले आहे ना मामा. अरे महाराज, आमच्याकडे थोडा उशीर होतो आणि जास्त जत्रातलंच आमचे खोतकर म्हणून होते, देवीचं धंदे खेळत होते, ती परंपरा त्यांनी चालविली. काही म्हणा खोत टाकून द्या सगळ्यात साली. मी महिला म्हणून एक फोटो दे, आताच फोटो काढा. एक कोण राहिले ते काढा. पैसे माणसं बाई पोरं. हे भाभी इथून या, भुसारे ताई या. हजारो बिरल झालं डांगे परिवारातले काकू आलेले आपल्या. एक एक माणसाला मी पुऱ्याला वाटवलं, मी असेन नसेन माझ्या कार्यातून दिसेन. अरे आमच्या मिठ्ठ वहिनी ना, हा हा जे जे माणसं माधव महाराज आले. अरे माधव महाराज या, मला ध्यान नाही राहिलं, लवकर नावच नाही आलं. माधव महाराज या, मी स्वागत. अजून फोटो घ्या सगळ्यांच्या. हा द्या शिंताबाई या. घेतलं देवीत मी आणला.
हाथ निकालना है बीच में से.
ए बोले ना इथला लहान हे आलता त्यांना बोलत कोण आहे? मिठेताई वहिनी आहे आणि आपल्या गंधार दादाचे मी.
ज्वारी खतरनाक.
हे फोटो तुम्हाला लागला अजून देऊन टाका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.